नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अत्यंत महत्त्वाची बातमी. जर तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा झालेले नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तर चला बातमीकडे वळूया आपण. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 13वा हप्ता जाहीर होऊन आठवडा उलटला आहे. 8 कोटींहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात 16,000 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. जर तुम्ही PM किसान योजनेसाठी पात्र असाल आणि एका आठवड्यानंतरही खात्यात 2000 रुपये आलेले नाहीत तर काय करायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. PM किसान योजनेबाबत eKYC, Aadhaar seeding, land seeding न केल्यास तुमची रक्कम अडकण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम या योजनेच्या pmkisan.gov.in या वेबसाईटवर जाऊन ही सर्व प्रक्रिया पूर्ण करा आणि प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर राज्य सरकार तुमचे नाव क्लिअर करेल आणि पुढील हप्त्यासोबत सर्व पैसे खात्यात जमा केले जातील. PM किसान योजनेसाठी अर्ज करताना बँक खाते, आधार क्रमांकाची माहिती नीट न भरल्यामुळे तुमचे पैसेही अडकून पडतात. आपण भरलेली माहिती योग्य आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी pmkisan.gov.in या वेबसाईटवर जाऊन नक्की भेट द्या. माहिती चुकीची असल्यास ती दुरुस्त करा. pmkisan.gov.in या वेबसाईटवर जाऊन पेजवर उजव्या बाजूला फार्मर कॉर्नर असे लिहिलेले असेल, त्यावर क्लिक करा. तिथे बेनिफिशियरी स्टेटसवर क्लिक करा. येथे तुम्हाला आधार नंबर, अकाउंट नंबर आणि फोन नंबरचा पर्याय दिसेल. आधार क्रमांक टाका आणि डेटा मिळवण्यावर क्लिक करा. प्रक्रियेत तुमची सर्व माहिती तुमच्यासमोर येईल. जर तुमचा आधार क्रमांक आणि खाते क्रमांक चुकीचा असेल तर तुम्ही तो दुरुस्त करू शकता. तरीही पैसे आले नाहीत तर लाभार्थी यादीत समाविष्ट करूनही तुमच्या खात्यात 2000 रुपये न मिळाल्यास, 13व्या हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यात पोहोचले नसल्यास तुम्ही pmkisanict@gov.in या ईमेल IDवर संपर्क साधू शकता. तुम्ही PM किसान योजनेच्या हेल्पलाईन क्रमांक 155261 किंवा 1800115526 टोल फ्री क्रमांकावर किंवा 011 2338 1092 वर संपर्क साधू शकता. इथेही तुमची प्रत्येक समस्येचे निरसन केले जाईल. ही होती आजची आपली माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक करून टाका. धन्यवाद.